नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता राणी चन्नम्मा सर्कलमध्ये विविध संघटनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या उसाला योग्य भाव मिळावा म्हणून उपास सत्याग्रह कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. बेळगाव जिल्ह्यात एकूण एकोणतीस सहकारी साखर कारखाने आहेत. गेले नऊ दिवसापासून शेतकरी संघटनांच्या वतीनं आंदोलन कार्यक्रम दिवस रात्र सुरू आहेत. तरी सरकार त्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांचा ऊस उत्पादक पिकाला तीन हजार पाचशे दर जाहीर करावा असं एका निवेदनाद्वारे तहसीलदार सी ए पाटील यांच्यामार्फत कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पाठवण्यात आलं आहे. त्वरित शेतकऱ्यांची मागणी सरकारने मान्य करून उसाला योग्य भाव द्यावा असे उपवास सत्याग्रहाचे शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष संजय हवनर, नगरसेवक अमर नलवडे, संतोष पाटील, महेश हट्टीहोळी, पत्रकार एम बी गस्ती, दिलीप होसमनी आदी मान्यवरांची भाषणे झाली. मोर्चामध्ये केईबी संचालक गजानन कवळी, बसवराज बसतवाडी, संतोष मुडसी, बसवराज बागलकोटी, नगरसेवक रोहन नेसरी, चिदानंद करदानकर, नागेंद्र नेसरी, विजय जरळी, प्रदीप करदेगोंडा, सुनील पाटील, चैतन्य बशेटी, कुमार बस्तवडी, गौतम पाटील, बाबूराव हलगवडी, अभिजित कुरणकर, आप्पासाहेब पंचवडी यांचा सहभाग होता. विविध संघटनेच्या पदाधिकारी, शेतकरी वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चा कार्यक्रमात काही काळ रास्ता रोको करून टायर जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. काही काळ वाहतूक सेवा ठप्प झाली होती. संकेश्वर पोलीस ठाण्याचे सीपीआय शिवशरण आजी यांनी पोलीस बंदोबस्त कडक ठेवला होता. वंदे मातरम भारतीयांना अभिमान शेतकरी सुवर्ण महोत्सव सोहळा, शेकडो विद्यार्थ्यांचा स्वर मैदानावर दुमदुमला. वंदे मातरम गीताचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव आज शहरभर तालुका परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील प्रत्येक शाळा महाविद्यालयात सकाळी वंदे मातरमचे सामूहिक गायन करण्यात आलं. येथील शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर मध्यवर्ती समितीमार्फत विशेष सोहळा झाला. शहर परिसरातील सर्व शाळांचे हजारो विद्यार्थी यात सहभागी होते. साडेनऊ वाजता या विद्यार्थ्यांचा वंदे मातरमचा स्वर आकाशात दुमदुमला. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आणि शिवराज विद्या संकुलाचे याचं संयोजन केलं होतं. शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांनी सर्वांचं स्वागत केलं. डॉक्टर सुशांत पाटील यांनी प्रास्ताविक केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी I T आयच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरम हे देशभक्तीपर लघुनाटिका सादर केली. एक राष्ट्रीय एकता आणि अखंडता कायम राहावी असा संदेश देत मुलींनी केलेल्या सुरेख अभिनयाला उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली.
यानंतर जागृती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरमचे सामूहिक गायन केलं. मैदानावरील हजारो विद्यार्थ्यांनी याला साथ दिली. यामुळे वंदे मातरमचा स्वर परिसरात दुमदुमला. ॲडव्होकेट माया पाटील म्हणाल्या, वंदे मातरम हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची भावना आहे. स्वातंत्र्य लढ्यात वंदे मातरमची घोषणा देऊन अनेक जण शहीद झाले. हा स्वातंत्र्य लढा आणि वंदे मातरमची पार्श्वभूमी नव्या पिढीसमोर मांडायला हवी. इंग्रजांची गुलामगिरीचे दाहक अनुभव घेत बंकिमचंद्र चटर्जींनी वंदे मातरमची रचना केली. देशप्रेम जागृत करून या गीताने हजारोंना प्रेरणा दिली. कोणत्याही क्षेत्रात काम करणारे असोत, आपले काम प्रामाणिकपणे आणि निष्ठेने करणं गरजेचं आहे. म्हणजेच देशभक्ती. देशाचे आणि त्यातील पर्यावरणाचे रक्षण करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. यावेळी तहसीलदार ऋषिकेश शेळके, किसन कुराडे यांनी मनोगते व्यक्त केली. गट विकास अधिकारी संतोष नागटिळक, प्राचार्य एस आर कदम, भगवानगिरी महाराज, किसन महाराज, कावेरी चौगुले, दीपक कुपन्नावर, बीना कुराडे, सदानंद वाली, शिवलिंग खंदारे यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि शिक्षक उपस्थित होते. समन्वयक आर एस झुरळे आणि सहकाऱ्यांनी यावेळी नियोजन केलं होतं. आभार अजय पाटील यांनी मानले. शिक्षण संस्थेत वंदे मातरम गीताचा भव्य कार्यक्रम उत्साहात संपन्न. राष्ट्रीय एकात्मता आणि देशभक्तीचा संदेश देणाऱ्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचा कार्यक्रम टागोर शिक्षण संस्थेमध्ये नुकताच मोठ्या उत्साहाने आणि दिमाखात पार पडला. स्वातंत्र्य संग्रामातील या स्फूर्तिदायक गीताने विद्यालयाचे वातावरण पूर्णपणे भारावून टाकलं होतं. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी श्री स्वामी समर्थ विद्यामंदिरचे आदरणीय मुख्याध्यापक उद्धव ढोले सर आणि टागोर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष काळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. दोन्ही मान्यवरांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रभक्तीची प्रेरणा दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं सामूहिक वंदे मातरम गीताचं गायन केलं. देशभक्तीने ओतप्रोत भरलेल्या या गीताच्या उपस्थितांच्या मनात अभिमानाची भावना निर्माण झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक शरद तोरणे यांनी केलं. त्यांनी वंदे मातरम गीताचा इतिहास, त्याचे साहित्य साहित्यिक मूल्य आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील त्याचे अमूल्य योगदान याबद्दल माहिती दिली. त्यांच्या प्रभावी निवेदनाने कार्यक्रमाला एक वैचारिक बैठक मिळाली. याप्रसंगी बोलताना मुख्याध्यापक संतोष काळे म्हणाले, वंदे मातरम हे केवळ गीत नाही तर तो भारतीय संस्कृतीचा आणि मातृभूमीवरील प्रेमाचा एक मंत्र आहे. बंकिमचंद्र चटर्जी यांनी रचलेलं हे गीत आजही आपल्या त्याग आणि समर्पणाची शिकवण देतं. मुख्याध्यापक उद्धव ढोले यांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांना देशभक्तांच्या आदर्शाचे पालन करण्याची आणि एक जबाबदार नागरिक बनण्याची प्रेरणा दिली. यावेळी विद्यार्थ्यातील यावेळी विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या कडकडात मान्यवरांच्या विचारांना प्रतिसाद दिला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय मूल्यांविषयी जागरूकता वाढली आणि त्यांच्यात एक वेगळा उत्साह संचारला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी टागोर शिक्षण संस्थेच्या शिक्षक वृंद आणि व्यवस्थापनाने विशेष परिश्रम घेतले. वंदेमातरम या जयघोषाने आणि राष्ट्रभक्तांच्या संदेशाने या भव्य कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी विद्यालयातील सर्व विद्यार्थी व शिक्षक वृंद, शिक्षकेतर चंदगड नगरपंचायत निवडणूक पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी नियोजन सहकार्यासाठी मुख्य निर्वाचन अधिकारी तथा तहसीलदार चव्हाण यांचं आवाहन. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जनतेला हवा असलेला नगरसेवक चंदगड नगरपंचायतला पाठवण्यासाठी आचारसंहिता काटेकोरपणे वापर करा. निकोप व पारदर्शक निवडणुका पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार राजेश चव्हाण व सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी अब्दुल रऊफ शेख यांनी केलं आहे. चंदगड नगरपंचायतच्या निवडणूकच्या पार्श्वभूमीवर माहिती देण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. चंदगड तहसीलदार सभागृहात सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. निवडणूक नियमावलीबाबत सांगताना मुख्य निर्वाचन अधिकारी तथा तहसीलदार राजेश चव्हाण म्हणाले की, नामनिर्देश पत्र दाखल करताना प्रभाग क्रमांक स्पष्टपणे नमूद करावा. उमेदवार अपक्ष असो किंवा अथवा पक्षाचा पुरस्कृत असो किंवा तीन चिन्हांची निवड करणं आवश्यक आहे. जंगम व स्थावर मालमत्तेचा तपशील देताना प्रत्येक बाबींचा तपशील स्वतंत्रपणे द्यावा. नामनिर्देश पत्रकासोबत शपथपत्रामधील कोणत्याही रकान्यातील माहिती न भरल्यास अथवा ते रिकामी ठेवल्यास राज्य निवडणूक आयोगाच्या नियमानुसार नामनिर्देशपत्र अपात्र होऊ शकतं. तेथे निरंक लिहावे. अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग उमेदवारांनी अधिनियमाच्या तरतुदीला अनुसरून सक्षम प्राधिकाऱ्याची दिलेले जातीचं प्रमाणपत्र व पडताळणी समितीने दिलेले वैधता प्रमाणपत्र याची सत्यप्रत जोडणं बंधनकारक आहे. छाननीच्या वेळी पडताळणीसाठी मूळ जाती प्रमाणपत्र व पडताळणी समिती दिलेले वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. जंगम व स्थावर मालमत्तेचा तपशील देताना प्रत्येक बाबींचा तपशील स्वतंत्रपणे द्यावा. बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर जन्मलेल्या अपत्यांची संख्या तीनपेक्षा जास्त असू नये. उमेदवारावर गुन्हा अथवा न्यायालयाने शिक्षा दिलेली असेल तर तसे पुरावे दिल्यास तो अर्ज बाद होऊ शकतो. उमेदवार हा चंदगड नगर परिषद हद्दीतील असावा. पालिकेची कोणतीही थकबाकी असता कामा नये. ना देय प्रमाणपत्र सादर करावे. नामनिर्देशपत्रात सूचक व उमेदवार यांची माहिती काटेकोरपणे भरावी. यासह अन्य नियमावलींची माहिती यावेळी देण्यात आली. उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे यावेळी देण्यात आली. यावेळी उपस्थितांपैकी चर्चेचा सहभाग घेतला. यावेळी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उबाठा गट, काँग्रेस व इतर पक्षाचे कार्यकर्तेही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.